कैलासवासी सौभाग्यवती सत्यभामाबाई मुरलीधर रुपनर यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज भोर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज भोर यांनी रुपनर परिवार हा वारकरी संप्रदायाशी गेली 4 पिढ्यांपासून एकनिष्ठ राहिला आहे. हरिभक्तपरायण मुरलीधर बाबा रुपनर, त्यांचे मुलं हरिभक्तपरायण गजानन महाराज रुपनर, हरिभक्तपरायण यमाजी महाराज रुपनर, मृदुंगाचार्य भाऊसाहेब महाराज रुपनर यांच्याबाबत भोर महाराज यांनी वारकरी संप्रदायातील केलेल्या कार्याबद्दल कौतुकास्पद अभिनंदन केले आहे. रुपनर परिवाराने पुणे, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी भजन कीर्तन करत वारकरी संप्रदायाचा प्रसार व प्रचार केला. हरिभक्तपरायण गणेश महाराज, हरिभक्तपरायण सचिन महाराज गायकवाड, किसन महाराज वायाळ, संपत महाराज डोळझाके, धोंडूभाऊ महाराज खेमनर, सूर्यभान महाराज वाडेकर, रामदास महाराज बर्डे, बाबासाहेब महाराज माळी, रहाणे महाराज चोपदार, किसन महाराज ताजने, ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, सुभाष महाराज भडांगे, जांभूळवाडीचे सरपंच कोंडाजी पाटील कुदनर, शिंदोडी गावचे सरपंच लक्ष्मण कोदनर, मालुंजे गावचे सरपंच संदीप घुगे, रावसाहेब रावजी खेमनर यांसह वारकरी संप्रदाय, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. दिंडोरी गावचे पानेश्वर मंडळ, नारायणगाव, वळणवाडी, सटवाई मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व सर्व विश्वस्त मंडळ, डिग्रसचे हनुमान भजनी मंडळ, आंबोरे, कोळवाडे, चंद्रपूर, पानोडी, खरशिंदे, मालुंजे आदी पंचक्रोशीतील टाळकरी भजनी मंडळींनी या कीर्तनासाठी साथ दिली आहे. हरिभक्तपरायण मृदुंगाचार्य नितीन महाराज तांबडे व भागवत महाराज रुपनर यांनीही मृदुंगाची साथ दिली आहे. खंडू कोळपेसर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन केले. यावेळी अनेक मान्यवरांनी प्रातिनिधिक स्वरूपात श्रद्धांजली वाहिली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा नामदार शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांनी या पुण्यस्मरण निमित्ताने सदिच्छा भेट दिली आहे.
विनंती आहे की सर्वांनी एक 5 मिनिटं खाली बसून घ्यायचं आहे. आज या ठिकाणी रुपनर परिवारातल्या मातोश्री आमच्या आत्या कैलासवासी सौभाग्यवती सत्यभामाबाई त्यांच्या आज प्रथम वर्षश्राद्धानिमित्त माळेगाव पठारीतील संगमनेर तालुका वारकरी संघाचे सचिव हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर यांच्या सुश्राव्य अशा अमृतवाणीतून सुंदर असं ज्ञानामृत ग्रहण करण्याची संधी आपल्या सर्वांना लाभलेली आहे. महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून आईचं महत्त्व या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्याचबरोबर परमेश्वरानं हा अनमोल देह विनामूल्य असा आपल्याला दिलेला आहे. त्या देहाचा उपयोग सत्कर्म, सत्कार्य, पुण्यकर्मासाठी करावा. कोणतंही काम करताना धाराकोरात करावं असा सूचक संदेश देखील महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. महाराजांना रुपनर पाटील परिवार व समस्त ग्रामस्थ डिग्रस यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. महाराजांचा या ठिकाणी रुपनर परिवाराच्या वतीनं स्वागत सत्कार बुवाजीबाबा पुणेकर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आज या आत्यांबाबत सांगायचं ठरलं तर अतिशय संघर्षमय परिस्थितीत, गरीब परिस्थितीत त्यांनी आपला संसार फुलवला, प्रपंच फुलवला, आपल्या कुटुंबावर सुंदर संस्कार केले आणि आपल्या परिसरात संगमनेर तालुक्यात नवे नवे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक पारमार्थिक मोठं पारमार्थिक कुटुंब घडवण्याचं काम या मातोश्रींनी आमच्या मामांबरोबर मुरलीधर महाराज रुपनर यांच्यासोबत या ठिकाणी केलं. महाराजांनी सांगितलं की त्यांच्या कुटुंबात आजही कीर्तनकार आहेत, मृदुंगाचार्य आहेत, गायक आहेत, म्हणजे सर्व कीर्तनाचे जे गुण आहेत ते गुण या परिवारामध्ये आहेत. असं सुंदर कुटुंब घडवण्याचं काम या मातोश्रींनी केलं. या मातोश्रींच्या जाण्यामुळं रुपनर परिवार व नातेवाईकांना जे दुःख झालं त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने त्यांना द्यावी, तसेच या आत्यांना परमेश्वराने त्यांच्या पायाशी जागा द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. मी व माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी संस्थेच्या वतीनं आत्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज या आत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व नातेवाईक, ग्रामस्थ, मित्रपरिवार उपस्थित आहेत. तसेच वारकरी संप्रदायातील आध्यात्मिक क्षेत्रातील खूप मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी मी करत आहे. माळेगाव पठार येथील ज्यांचं सुसरावी कीर्तन सेवा आपल्याला या ठिकाणी लाभली ते हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज भोर, हरिभक्तपरायण गणेश महाराज, बुवाजी बाबा पुणेकर, सचिन महाराज गायकवाड, किसन महाराज वायाळ, संपत महाराज डोळझाके, धोंडभाऊ महाराज खेमनर, सूर्यभान महाराज वाडेकर, रामदास महाराज बर्डे, बाबासाहेब महाराज माळी, रहाणे महाराज चोपदार, मतकर महाराज चोपदार, किसन महाराज ताजने जुन्नर, तसेच दिंडोरे गावचे पानेश्वर मित्रमंडळ, डिंगोरे गावचे पानेश्वर मित्रमंडळ, जुन्नर येथील नारायणगाव वळणवाडी सटवाई मंदिर चे ट्रस्ट, त्यांचे अध्यक्ष, सर्व सदस्य हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे डिग्रस, आंबोरे, कोळवाडे, चंद्रपूर, पानोडी आणि खरशिंदा येथील या रुपनर परिवारावर प्रेम प्रेम करणारं सर्व भजनी मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार. राजकीय क्षेत्रातील देखील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. अहमदनगर जिल्हे, अहिल्यानगर जिल्ह्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सन्माननीय शालिनीताई विखे पाटील या देखील सदिच्छा भेट देऊन या ठिकाणी गेलेल्या आहेत, त्यांना देखील रुपनर परिवाराच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. तसेच ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील खेमनर, सुभाष महाराज भडांगे, जांभळवाडी गावचे सरपंच कोंडाजी कुदनर, शिंदोडी गावचे सरपंच लक्ष्मण कुदनर, रावसाहेब रावजी खेमनर, संदीप घुगे मालुंजेचे सरपंच हे मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांना देखील मनपूर्वक धन्यवाद. आपल्या सर्वानुमते फक्त 2 ते 4 श्रद्धांजली आपण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात घेणार आहोत. ज्यांचा नामोल्लेख होईल त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन आपली श्रद्धांजली शब्दांकित करायची आहे. सर्वप्रथम सर्व महाराज मंडळींच्या वतीनं सचिन महाराज गायकवाड, आश्वी येथील सचिन महाराज गायकवाड यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजली शब्दांकित करण्यासाठी व्यासपीठाकडे यायचे.
हरिओम. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधू संन्यास योगम मुख्य वेदांत शास्त्रार्थ नीतीम नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपम. आदरणीय कैलासवासी सौ सत्यभामाबाई मुरलीधर रुपनर या आईंच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त, पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण दुःखकित अंतःकरणाने या जीवात्म्याला भगवंता चरणारविंदी चांगली जागा मिळवून देण्यासाठी, भगवंताकडे प्रार्थना करण्यासाठी, श्राद्धकर्म करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. तदनुषंगाने आपल्याला सुंदरसं गोडधड शास्त्रशुद्ध पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार की ज्या ज्ञानोबा तुकोबारायांना, वैकुंठवासी जोग महाराजांना, लक्ष्मण बाबा इगतपुरीकरांना ज्या सेवेतून, ज्या श्रवणातून, कीर्तनातून आनंद होईल असं कीर्तन श्रवण ज्यांच्या मुखारविंदातून आपण श्रवण केलं ते गुरुस्थानी असणारे आदरणीय भोर महाराज यांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करतो. या परिवाराच्या संबंधाने बाबांनी कीर्तनातून बऱ्यापैकी आपल्याला पूर्ण त्या परिवाराचा इतिहास सांगितला. बाबा सदोदित या परिवाराच्या संपर्कात, सानिध्यामध्ये आहेत. कीर्तनानंतर श्रद्धांजली तसं बरं नाही वाटत आहे, पण आता थोडंसं एक दोन शब्द फक्त थांबायचं आहे. या परिवाराने सदोदित संप्रदायाची सेवा केली. मुरलीधर बाबांच्या माध्यमातून त्यांच्या पूर्ण पुढच्या पिढीला जे काही आध्यात्मिक संस्कार आहे त्याचं संक्रमण अतिशय तोलामोलाचं चांगल्या पद्धतीने केलं. हा सर्व परिवार संप्रदायामध्ये अतिशय पोक्त पद्धतीने काम करत आहे आणि म्हणून या परिवाराच्या वतीने घराच्या चर्चा झाल्या, गप्पा गोष्टी झाल्या, मला वाटतं निश्चित त्या अध्यात्माच्या झाल्या. म्हणून ज्ञानोबारायांच्या एका ओवीप्रमाणे मने वाचा करणे जयांचे भजने देवाचे वाहने ते शरीर जाते क्षणी देवाची झाली. आईने ज्या दिवशी देह ठेवला त्याच दिवशी त्या भगवंताच्या धामाला प्राप्त झाल्या. मी माझ्या वैयक्तिक कुटुंबियांच्या वतीने, तमाम वारकरी संप्रदायाच्या वतीने कैलासवासी सौ सत्यभामा आईंना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर साधू दामू पाटील खेमनर हे श्रद्धांजली शब्दांकित करतील. त्यानंतर ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील खेमनर.
आज या ठिकाणी सत्यभामा मुरलीधर रुपनर आपल्यातून जाऊन एक वर्ष झालं. त्यांच्या निधनामुळं त्यांच्या मुलांना, पतीला, नातेवाईकाला जे दुःख झालं ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो. तसं सत्यभामाच्या बाबतीत सांगायचं, अतिशय महाराजांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सांगितलं. तसं तिने मुरलीधर रुपनर हे काही भजनी मंडळात राहायचे आणि तिने सर्व परपंच सांभाळून मुला बाळावर चांगले संस्कार केले, अशी ती सत्यभामा होती. त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त महाराज दत्तात्रय महाराज भोर यांनी चांगल्या पद्धतीनं कीर्तन केलं. दत्तात्रय महाराजांचं मी आभार मानतो आणि स्वागत करतो. तसं दत्तात्रय महाराजांच्या कीर्तनाला भजनी मंडळांनी चांगली साथ दिली. मी भजनी मंडळाचा सुद्धा आभार मानतो आणि स्वागत करतो. तसं सत्यभामाच्या आत्म्याला वर परमेश्वर चांगली जागा देवो अशी तुमच्या आमच्या वतीने परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तसं मी माझ्या वतीने, तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने सत्यभामाला भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. तसं सह्याद्री विद्यालयाच्या वतीने, तसं महाराष्ट्र राज्याचे लोकनेते माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने सत्यभामाबाईला भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील खेमनर, त्यानंतर एकनाथ ढोणे सर.
आज या ठिकाणी कैलासवासी सौ सत्यभामाबाई मुरलीधर रुपनर या मातोश्रीचं एक वर्षापूर्वी दुःखद असं निधन झालं आणि त्यांच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज भोर यांचं सुंदर असं कीर्तन आपण ऐकलं. खरं तर माता गेली याचं दुःख या परिवाराला आहे. त्याचप्रमाणे आमचे मुरलीधर मामा रुपनर हे त्यांचे पती आज या पत्नी गेल्या त्याचं दुःख त्यांना आहे. खरं तर या ठिकाणी हरिभक्तपरायण मुरलीधर महाराज रुपनर यांनी या भागामध्ये किंवा आपल्या सर्व पंचक्रोशी संगमनेर तालुक्यामध्ये जी भगवंताची सेवा केली आणि त्यांचा आवाज एकदम मधुर गोड असा आवाज आहे. तर या ठिकाणी आमचे हरिभक्तपरायण गजानन महाराज रुपनर, त्याचप्रमाणे यमाजी रुपनर, कैलासवासी ज्ञानदेव महाराज हे सुद्धा यांचा आवाज जर मंगलाष्टक म्हणायला गेलं तर खरोखर मंत्रमुग्ध व्हायचे, सर्व लोक ऐकतच राहायचे, असा त्यांचा गोड आवाज होता. परंतु ते सुद्धा कैलासवासी झालेले. या ठिकाणी मातोश्री गेला याचं दुःख या परिवाराला आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरांनी या कुटुंबाला द्यावी. मी ओझरगावच्या वतीनं या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
आमच्या भगिनी स्वर्गीय सत्यभामाबाई मुरलीधर रुपनर यांचा आज प्रथम पुण्यस्मरण आहे. पुण्यस्मरण याचा अर्थच असा आहे की त्या माऊलीनं आयुष्यामध्ये जे सत्कार्य केलं असेल त्या सत्कार्याचं या ठिकाणी उहापोह करणं हे गरजेचं असतं. आताच बऱ्याच जणांनी आत्म्याला शांती मिळो वगैरे, महाराज दशक्रियेच्या वेळीच आत्म्याला शांती मिळालेली असते. ज्यावेळेला आपण तिलांजली देतो एखाद्या व्यक्तीला, त्याच वेळेला त्या व्यक्तीचं आणि मानवाचा संबंध तुटलेला असतो आणि ती व्यक्ती परमेश्वराची लीन होऊन जाते. मोठ्या व्यक्तींचं पुण्यतिथी आणि जयंती साजरी केली जाते आणि आपल्या सर्वसामान्य माणसांचं या ठिकाणी पुण्यस्मरण साजरं केलं जातं. पुण्यस्मरणच याचा अर्थ की त्या कुटुंबानं समाजामध्ये जे कार्य कर्तृत्व केलं त्या कार्यकर्तृत्वाचा उहापोह करणं. आज आमच्या भगिनी ज्या आहेत त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रपंच केला, कारण तुम्हाला माहीत असेल आमचे दाजी मुरलीधर दादा खांद्यावर उपरणं टाकलं की निघाले, महिना महिना घरी नाही, तरी आमच्या भगिनीनं या ठिकाणी चांगल्या प्रकारचे संस्कार केले आणि आमचे भाचे चांगल्या प्रकारचे घडविले. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण ख्यातनामक असे गजानन महाराज आहेत, त्यांनी वारकरी संप्रदायाची चांगल्या प्रकारे सेवा केली आणि म्हणून हा रुपनर परिवार आहे हा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक अग्रेसर कुटुंब आहे आणि म्हणून आपल्या सर्वांच्या तर्फे या माऊलीला मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
खूप मान्यवर या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी आहे, परंतु वेळेअभावी फक्त आपण या ठिकाणी दोनच श्रद्धांजली घेऊया. अजून डिग्रज गावच्या वतीनं भिकाजी ठकाजी पुणेकर हे श्रद्धांजली शब्दांकित करतील आणि त्यानंतर शेवटची श्रद्धांजली गणेश महाराज यांची होईल.
लवकर लवकर आवरून घ्या, पगल नका लावा.
कैलासवासी सौ सत्यभामाबाई मुरलीधर रुपनर यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त आपण सर्व नातेवाईक, इष्टमित्र, गणगोत्र आपण या ठिकाणी या मातेला भावपूर्ण आदरांजली देण्यासाठी उपस्थित आहात. आतापर्यंत या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर यांनी सुंदर अशा प्रकारची कीर्तन सेवा या ठिकाणी दिली. वारकरी संप्रदायाला अनुसरून सुंदर अशा प्रकारचं कीर्तन आणि अभंगाचं विवेचन त्यांनी या ठिकाणी केले. मी प्रथमतः त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
जी माऊली एक वर्षापूर्वी गेली त्या माऊलीच्या संदर्भात आपण सर्वजण भावपूर्व आदरांजली देण्यासाठी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं या माऊलीनं अतिशय पराकाष्ठेनं हा प्रपंच उभा केला. तो प्रपंच उभा करत असताना त्यांचे पती मुरलीधर मानाजी रुपनर हे मात्र सतत फिरत असायचे, या भगवंताच्या सेवेमध्ये हिंडत असायचे आणि ह्या लेकरांना सांभाळण्याचं काम मात्र या माऊलीने अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार घडवण्याचं काम या माऊलीने केलं. स्वतः कष्ट करून त्यांची उपजीविका भागवण्याचं काम सुद्धा या माऊलीने केलंय. आणि म्हणून ही माऊली जाऊन आपल्याला एक वर्ष झालेले आहे. खऱ्या अर्थानं ती पतिव्रता आहे. ती पतीच्या अगोदर तिचा या ठिकाणी स्वर्गवास झाला आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं कार्य आणि कर्म त्या माऊलीने केलं, त्यामुळे त्या माऊलीला ही संधी मिळाली. आणि या माऊलीसाठी मी सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या उपस्थितांच्या वतीने या माऊलीला भावपूर्व आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर गणेश महाराज.
वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सकळ तीर्थाचे आधुरे तेका माता पितरे तया सेवेशी कीर शरीरे लोण किजे. सत्यभामा म्हणजे रुक्मिणी माता आणि मुरलीधर माता, मुरलीधर महाराज म्हणजे श्रीकृष्ण आणि त्यांच्या पोटी जन्माला आले ब्रह्मा विष्णू महेश. श्रद्धांजली कशाला म्हणतात हो? श्रद्धांजली म्हणजे संधांजली, आशीर्वाद म्हणजे आशीर्वाद. काहीतरी मनन चिंतन भगवंत स्वरूप जन्माला ज्या घराण्यात आले त्याला मुरलीधर महाराज म्हणतात. आणि त्यांचे दासत्व करणार यमाजी महाराज, ज्ञानदेव महाराज आणि आमचे गजानन महाराज हा परिवार स्वर्गात सुद्धा नाही. स्वर्गीचे आम्हाला इच्छिताती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. हे मृत्यू लोकात जन्माला आले हे आपलं भाग्य आहे. समजलं पाहिजे, कळलं पाहिजे महाराज, पण कळत नाही आणि समजत नाही. उंच डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. आपण वरच्या रंगाला भुलणारे मंडळी, आतला रंग आपल्याला समजत नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हा ते कळे, तसं समजत नाही महाराज. सत्यभामा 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 मातानं बसावा आणि गजानन महाराजांनी एकनाथी भागवत त्यांच्या पुढे वाचावा, हे स्वतः आम्ही अनुभवलंय. असं प्रत्येकानं आई बापा पुढे केलं पाहिजे महाराज. आईबाप म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा भिकारी. आईबाप पैसे देऊन भेटत नाही महाराज. भोर महाराजांनी सांगितले, जीवाची तडतड करून सांगितले, भजन आणि कीर्तन तमाशाच्या चालीवर त्याला भजन म्हणत नाही. भजन आणि कीर्तन हे त्या स्वरात म्हणजे जोग महाराजांच्या हा काय महाराज, समाज हा वेगळा आहे हो. समाजानं भजनातून उठावा आणि तंबाखू चोळून बाहेर निघावा, याला भजन नाही, परमार्थ संपला. मी भोर महाराजांच्या पुराव्यानं सांगतोय महाराज, सोपा परमार्थ नाही हो. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे चरण. चरण केव्हा सापडतील? आई बाप ही काशी, त्यानं न जावे तीर्थाशी, आणि तुझा आहे तुझं पाशी. काय गोट्याचा सप्ताह, काय आमचा बत्ती बेलापूरचा सप्ताह महाराज, कायम बालपणात गठुडा डोक्यावर, खांद्यावर पताका, असं परमार्थात जीवन घालवलं आणि हातपाय कामातून गेले तर डॉक्टर कोटकर भेटले आणि साईबाबाची सेवा करायला लागले. प्रत्येक जणाची अशी स्थिती महाराज, कुठेतरी थांबावं लागतंय. थांबितल्याशिवाय परमार्थाची प्राप्ती होत नाही. असू द्या, वेळ कमी आहे, भुका लागल्या, 1 वाजलाय. सत्यभामाच्या मातेच्या चरणी माझी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम साईराम, ओम साईराम.
धन्यवाद. यानंतर सर्व उपस्थित ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार यांना रुपनर परिवाराच्या वतीने विनंती आहे.